नमस्कार, D 24 TAAS speed news channel तुम्ही पाहू शकता. आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाच्या वतीने धुळे ग्रामीणचे अध्यक्ष जितेंद्र मराठे सर यांच्या माध्यमातून जिल्हाधिकारी या ठिकाणी जाहीर निषेध करण्यात आला. दिवाळीच्या पार्श्वभूमीवर शेतकऱ्याला नुकसान भरपाई द्या या संदर्भात आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे संपूर्ण पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. यावेळी त्यांची प्रतिक्रिया.
नुकसान भरपाई शेतकऱ्यांना काळी दिवाळी साजरा करायला लावणाऱ्या सरकारचा, या राज्य सरकारचा. मध्ये महाराष्ट्रभरात प्रचंड प्रमाणात अतिवृष्टी झाली. या अतिवृष्टीमुळे महाराष्ट्रातील अनेक भागामध्ये शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालेलं आहे. शेतकऱ्यांची शेती वाहून गेलेली आहे, काही शेतकऱ्यांच्या विहिरी वाहून गेलेल्या आहेत, घरं वाहून गेलेली आहेत, गुरंढोरं मरण पावले आहेत, काही गुरंढोरं वाहून गेलेले आहेत. आणि अशा या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्याला फार मोठ्या प्रमाणावर नुकसान सोसावं लागलेलं आहे. शेतकऱ्याच्या या नुकसानापोटी राज्य शासनाने त्यांना हेक्टरी 50,000 रुपये मदत जाहीर करावी,
ओ बाबा,
बाबा, हा बोला.
50,000 रुपये हेक्टरी नुकसान भरपाई देण्यात यावी. त्याचबरोबर राज्य शासनाच्या बड्या नेत्यांनी विधानसभेच्या निवडणुकांमध्ये सातबारा कोरा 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 अशा घोषणा केल्या होत्या. हीच ती योग्य वेळ होती, शेतकऱ्याचा सातबारा कोरा करायला हवा होता, परंतु राज्य शासनाने अतिशय तुटपुंजी अशी मदत शेतकऱ्याला जाहीर केलेली आहे आणि ती मदतसुद्धा फसवी आहे. वेगवेगळे निकष लावले गेले आहेत, वेगवेगळ्या अटी शर्ती त्याला लावल्या गेलेल्या आहेत आणि म्हणून शेतकऱ्यापर्यंत अतिशय तुटपुंजी मदत ही पोहोचणार आहे. दिवाळीचा सण आलेला आहे, शेतकऱ्याचा सगळ्यात मोठा असलेला हा सण साजरा करायला सुद्धा शेतकऱ्याकडे आज पैसे उपलब्ध नाहीत आणि अशा परिस्थितीमध्ये राज्य शासनाने शेतकऱ्याला भरीव अशी मदत न करता तुटपुंजी मदत जाहीर करून काळी दिवाळी साजरी करायची वेळ आणलेली आहे. अशा या राज्य शासनाचा आम्ही तीव्र शब्दामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार या पक्षाच्या वतीने तीव्र शब्दात जाहीर निषेध व्यक्त करीत.
राज्य शासनाने तुटपुंजी रक्कम ही शेतकऱ्यांना दिली आहे, त्यामुळे आम्ही त्याचा जाहीर निषेध करतो.
शेतकऱ्यांना काळी दिवाळी करायला लावणाऱ्या राज्य शासनाचा,
50,000 एकरी यांना रक्कम दिली पाहिजे, नाहीतर काळी दिवाळी ही शेतकऱ्यांची होणार, असे देखील यावेळी जितेंद्र मराठे यांनी आज निवेदन देताना जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सांगितले.
शेतकऱ्यांचे हाल पाहणाऱ्या राज्य शासनाचा, शेतकऱ्यांना तुटपुंजी मदत जाहीर करणाऱ्या राज्य सरकार.
कॅमेरामॅन निलेश डेलेसह जॉनी पवार, D 24 तास पुणे चॅनल.